चला तर आज मी बनवणार आहे ब्रेडपासून sandwich. तर साहित्य मी घेतलेलं आहे चिरलेला टमाटर, कांदा, शिमला मिर्च, काकडी आणि कोथिंबीर आणि शेव आणि टोमॅटो सॉस, केचप, लाल तिखट, चाट मसाला. चला तर आपण त्याचं बॅटर बनवूया. बॅटर sandwich साठी बनवण्यासाठी कांदा पहिले, त्यानंतर शिमला मिर्च, काकडी, टमाटर, त्यानंतर कोथिंबीर, लाल तिखट थोडंसं, त्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला, सुहानाचा चाट मसाला आपण टाकणार आहोत. त्यानंतर मीठ, थोडं मीठ. हे आता सर्व मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपण ब्रेड घेणार आहोत, एकावर सॉस लावणार आहोत स्प्रेड करून. त्यानंतर आपण हे मसाला पूर्ण त्यात हे करणार, व्हेजिटेबल पूर्ण यात हे करणार आहोत. त्यावर थोडंसं शेव टाकणार आहोत. त्यानंतर मेयोनीज लावणार आहोत एका ब्रेडला.
चला तर आपलं हे sandwich तव्यावर, पॅन तव्यावर, sandwich पॅन तवा आहे आपल्याकडे, त्याला आपण आपल्या sandwich पॅनला आपण तेल पण लावू शकतो किंवा तूप पण लावू शकतो. पूर्णपणे त्याला लावायचं आणि त्यात आपलं हे sandwich आपण ठेवणार आहोत. चला तर आपण हे sandwich हे करू आणि गॅस ऑन करून त्यावर शेकून घेऊ. तोपर्यंत आपण दुसरं sandwich बनवूया. तोपर्यंत आपलं थोडंसं आपण पलटी करू त्याला. त्यानंतर मेयोनीज लावू. आपलं मेयोनीज लावतो आपण ह्याला पूर्ण. आपलं दुसरं पण sandwich तयार आहे.
चला आपले रेडी आहे का पाहूया. हे पहा, झालंय आपलं हे sandwich तयार. आपण नंतर दुसरं एक sandwich बनवणार आहोत. चला तर ते आपण टाकू sandwich पॅनमध्ये, थोडं तूप टाकून. हे पहा, लावलंय आपण दुसरं sandwich, ते पण आपण शेकून घेऊ 10 मिनटं बस फ्राय करून बाय ते पण आपण हे करून घेऊ. आपलं दुसरं पण sandwich तयार झालेलं आहे, आपण ते काढून घेऊ. चला तर आपलं sandwich बनवून तयार आहेत आपण. हे पहा, खूप छान असे vegetable sandwich तयार झाले आहे. मुलांना हे सॉससोबत पण खायला तयार आहे. प्रियम का पाहून, प्रियम खाऊन पहा हे sandwich कसं झालं आहे.
लय बेस्ट, लय छान झालंय.
चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank.